दिनिया सम्मेकिटांचे संमेलन हे डाक तिकिटांचे सद्अभिरुचीच्या अभिव्यक्तीचे, सद्अभिरुचीच्या अभिव्यक्तीचे व्हावे सफलही आसमनिया, व्हावे सफलही आसमनिया, सुस्वागत करू मंगल दिनिया.
हमें सरकार ने मिशन कर्मयोगी बनाया है, उसमें बोलते हैं कर्तव्य होना चाहिए, गर्व होना चाहिए, विकसित का एक सपना होना चाहिए। तो गर्व कैसे होगा? गर्व रहेगा, कोई भी गाड़ी चलाते हैं तो गाड़ी के पीछे की तरफ देखते हैं, रियर व्यू मिरर रहता है, और सामने से देखते हैं, आगे की तरफ देखते हैं। आगे की तरफ देखते हैं फ्यूचर कैसा है, 2047 में मॉडर्न पोस्ट ऑफिस होगा, कैसे होगा, तो उसको हम देखते हैं। और पीछे की तरफ जब ध्यान देते हैं, हम देखते हैं हमारे कैसे गौरवमय इतिहास था, वो कहाँ से मिलता है। हमको किसी म्यूजियम में जाएंगे और किसी पॉकेट में रखने का मन करता है तो एक कॉइन ले लेंगे या फिर एक स्टैम्प ले लेंगे, तो उसमें रहता है। सो ये जो है सबसे दुनिया का जो सबसे पुराना हॉबी है वो है फिलाटली है। एंड मुझे ये बड़ा, मैं जब स्कूल में था तो मैं भी I was a philatelist and मैंने काम किया Security Printing Minting Corporation India Limited. So I बढ़िया, बड़ा इंटरेस्टिंग कॉम्बिनेशन है। बड़ा मैं देखता हूँ कॉइन का जो ग्रेस है, मेटल का ग्रेस है, बट उसमें डिटेल कम है। अगर आपको कलर चाहिए, अगर सुंदर चाहिए, इतना डिटेल से इतना ये यूके का जो पहले स्टैम्प बना, पहले शेक्सपियर का बाहर का लगाया गया, आप देखेंगे पहले Edward, King Edward, King Victoria, ऐसे सब Victoria, Queen Victoria, all this things were, King George were there. तो बाद में फिर सारे पर्सनालिटी का दिखाया गया।
आलेले सगळे हे छोटे छोटे दोस्त, मला खूप आनंद होतोय आज तुमच्यासमोर. भारत सरकारच्या पोस्टल डिपार्टमेंटच्या वतीनं आम्ही नागपूरमध्ये हे फिलॅटेली एक्झिबिशन किंवा मराठीमध्ये तिकिटांचं प्रदर्शन नागपूरकरांसाठी आयोजित करत आहोत. बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर, जवळजवळ 2016 नंतर आता 2024मध्ये हे तिकिटांचं प्रदर्शन सर्वांसाठी आम्ही इथे आयोजित केलेलं आहे. त्यासाठी ज्या फिलॅटेलिस्टनी इथे आपला सहभाग नोंदवला आहे त्यांचं मी अभिनंदन करते. आणि ही संधी आहे नागपूरकरांना, नागपूरच्या मुलांना की पोस्टाच्या माध्यमातून किंवा पोस्ट ऑफिसच्या तिकिटाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं कसं व्यक्तिमत्व विकास करू शकता. पोस्टाचं तिकीट म्हणजे फक्त एक चौकोनी कागदाचा तुकडा नाही आहे, तर त्याच्यामध्ये आपली माणसाच्या भावभावना पण गुंतलेल्या आहेत. एक तिकीट छापण्यासाठी काय काय प्रोसेस करावी लागते ह्याची तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, पण जर फिलॅटेलिस्ट असतील तुमच्या आजूबाजूला तर ते तुम्हाला सांगू शकतात की तिकिटाचं डिझाईन करताना स्पेशल एफर्ट्स घ्यावे लागतात. त्याच्यानंतर प्रिंटिंगमध्ये कोणता कलर कॉम्बिनेशन असतं, त्याच्यासाठी वेगळे वेगळे एफर्ट्स घ्यायला लागतात. आणि जेव्हा प्रिंटिंग होऊन येतं तिकीट, तर ते जे तिकीट असतं त्याच्यासाठी सगळे फिलॅटलिस्टची मारामारी होते की नवीन तिकीट मला पाहिजे. पण त्याच्याबरोबरच समजा सरांनी आता प्रिंटिंगच्या बद्दल सांगितलं, तर प्रिंटिंग करताना जर तिकिटामध्ये काही घोळ झाला असेल, काही गडबड झाली असेल, कलर कमी झाला, कलर जास्त झाला, कुठे कोपऱ्यामध्ये तुकडा फाटला, तर ते स्टॅम्प्स जमवण्यासाठी सुद्धा फिलॅटलिस्टची मारामार असते, कारण ते दुर्मिळ दुर्मिळ स्टॅम्प असतात आणि ते प्रत्येकाला आपल्याजवळ ठेवायचे असतात.